तो नमस्कार आता हा आवड्ड्या पंचायत एरियेक वार्ड नंबर वना भेटा आणि आयचो इशू म्हणजे हो इशू हायलाईट करू सुद्धा हांसार व्हिडिओ गेले वर्ष तोय बी पावसांकच गेल् आणि आता खूपशा लोकांनी मग की व जो काले वचपास बयपास रोड तुम्ही तो फाटल्यान दिसतो काले गेल् असा आणि स्ट्रेट आता गाडये फाटल्या दिसता तो चौगुले मायन आणि त्या सिडीन जो ते सायडीन गेल्लो असा मुखाल्ल्यान जो दिसता हो आंब्या उदका गेल्लो का बायपास रोड हो कालेचो आणि ह्या बायपासार एक दोन इशू गंभीर आसा आणि ते म्हणजे एक म्हणल्यार जी माती जो फाटल्यान रोड दिसता तो चौगुले महिनेर आनी तसंच त्या फॅक्ट्रिने गेल्लो असा तो रोड डांबरीक रोड, रोड तो मातयेचो रोड दल्ले ते हो जे कारण त्या देवण्या वयल्यान जे उदक येता ते उदका वांगडा डायरेक्ट माती येवन हांगसर ह्या जो मेन रोड असा हो काले बायपास हे काले बायपासाचेर येवन ती माती स्टॉक जाता आणि खुबशे लोकांक हासर टू व्हिलर खातीर त्रास जाता सो हा तुमक दाखता ती माती योन कशे करून स्टॉक झाली ती हासर ही माती पळतात ही माती आता येऊन हंगर माती म्हणून माती नतू भितर खडयेचे फातर असा बारीक बारीक हांगा कितलेशी पळय हांगा स्टॉक झाली असा मधल्यान थोडोसो एक टायर टू वचपाचो जागो उरलेलो आसा बातीची जी રસ્ત્યા એ સગી હ્યા મયેન ભરલેલી આજે ખાસ કર્યો મહિલા જ ટુ વીલર ઘઉન કામક વી ખાત હંગવી ત્રાસ જતા શેક્યા છે નિસર પડપા સારકો હંગસ તે્રાસ જતા અને ખૂબ જ પડતાય બી સો લોકચ માગણી આ ही जी माती येता ही माती वयर किती तरी करून ते आडवून दोरपास सारखी तरी करचे म्हणून लोकांची एक मागणी आसा हो आणि दुसरे म्हणल्यार एक वचपाचो बायपासार जे जे झाड दिसता हे झाड टोटली सुकोन आसा आनी तेजेर फक्त चडलेल्यो हो आसा आनी आणि वाली, वाली खातीर हो जे सो so, नेटवर्क मे प्रॉब्लेम असा आणि हे जे झाड दिसता हे सुखे झाड या जा सुके झाडाचे जो ज्यो पावसात जो वाली जाता वाली वसून हांगसर जे रस्तो ते सायडीच्यान येता असताना कांयच कळना की तेवट्या गाडी येता म्हणून हांगसर एक जावपाचे सुद्दां चान्सीस असा सो कन्सर्न ऑथॉरिटीन हेजे लक्ष घालून हे झाड जे सुकलेले झाड आसा हे झाड कट कर आणि दुसरे म्हणजे हंगर जी खडी येतात रस्त्यान ही जी खडी येतात माती जी येतात ही माती बंद करपा खातीर मुखार कित तरी उपाय योजना करचो ही तुम्ही ही सगळी खडयेचे जे बारीक बारीक कुडके जे आसा हे हंगर व्हावनिल्ले असा आणि टू वाल्यांक खूप त्रास जाता जेन्ना हांगा टर्न टन तेन्ना ते टर्नाचेर टनचे पण अशी गाडी एलीस फुल समज जाल्यार ह्या फाता वयल्यान काढचे पडटा आणि हंगर पळयता बारीक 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 खडयेचे फातर म्हणजे हेजेर टू व्हीलर स्लीप जावन पडपाची शक्यता आनी पडल्या सुद्धा खूब जाण सो हे झाड हे झाड बेगिना बेगीन कट करपाची गरज आसा हे सुकी झाड सुकी झाडाचेर ज्यो वाली असा सारक्यो सकल्यान वयर आसा तेणे करून हे अशे जे लोक येता हे हांकां गाडी आता ती दिश्टी पडना दुसरी गजाल जी माती येत म्हणून सांगले हांवें आताच ती माती आय ह्या रोडा हो जो आसा सगळं ऑफ रोड असा आणि एका सगले खडयेचो जो, जो पिटो आसा तो मारून हो लेवल के आतां ती खडी जी ती उदका बरोबर व्हावून मेन रोडार वयता सो हांसर कन्सर्न ऑथॉरिटीन हो बेगिना बेगीन हांगा कित तरी एक मातयेचो जो बांध तो बांद घालून उदक ह्या ट्रेंचीन सोडपाक शकता करून उद जे वयल्यान येतलें जे वयल्यान व्हांवन जें उदक येता ते उदक ह्या या भायर वयतलें आता ते कितें जालां कि ते डायरेक्ट उदक आसा हें रस्त्या वयल्यान व्हांवता आनी त्यांनी तेक लानच ही जी माती आसा ही रस्त्यार वयता आता आम्ही एक काली जो बायपास रोड जो गेल्लो असा थंय बीन एक झाड पडून आता झाड पडल्यार खूप दीस झाल्या पण कन्सर्न ऑथॉरिटीक कळोवपा खातीर तसे मनीस असतात पण ते मनीस हायलायट करना जो गजाली कन्सर्न ऑथॉरिटी जाय आसल्यो त्यो खंय तरी पावनात म्हणून हे हांगसर गांवगिऱ्या वाठारांनी बारीक गांवांनी असे करून प्रॉब्लेम जाता तो हे झाड पडल्यास खूप दिस झाले असा असे कडल्यान आयकलां हे झाड जे रस्त्यार पवले पण ते लोकांनी हातीन ते खांदे मोडून सायडीन उडयल्ले आसात तरी असताना ते झाड हंगर लोकांक त्रास करता दोन गाडी येयल्यार सुटना सो सोकंसन ऑथॉरिटीन मात्र लक्ष घालून हे लक्षांत घेऊन हांगसरली माती काढपा तशेंच हे ते झाड ते झाड जर उडिले जाल्यार रस्तो क्लीन दिश्टी पडतो आणि एक्सिडंट चान्सीस कमी जातले सुके झाड परत एक दीस सांगता हे सुखे झाड सुके झाडाचेर वाली चढलेले असा सो हे बेगिना बेगीन कट करपाची गरज असा आणि एक स्पेशली सांगपाक सोदता हो जो चनल असा हो फक्त लोकां लो आसा कित्याक लोकांचे जे हे बारीक बारीक इश्यू आसा हे बारीक बारीक इश्यू हायलायट करून त्या डिपार्टमेंटा मेरेन पावून ते कशें करून काम करून खातीर हो जो चनल असा केल्लो आसा आनी मागता कडेन तुम्ही जितले जाण पळयतात हे विडियोज पळयता एक फॉलो करून चलात कित्याक फॉलो केले उपरांत ज्या जे व्हिडिओ येतले त्या त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमका डायरेक्ट येतले आणि तुमका ते पळोवपाक मेळले सो फॉलो नाकात देव दर करू